आज आम्ही इथे सगळेजण 20-21 तारीख फेब्रुवारीला जी WCD exam झाली तर ती एक्झाम रद्द करण्यासाठी आलो, कारण त्या एक्झाममध्ये खूप गैरप्रकार झालेला आहे. अमरावती इथं चक्क ड्रीमलाईन सेंटरवर चक्क उत्तरे पुरवण्यात आलेली आहे, ते पण हॉल तिकीटवर प्रिंट करून, आणि आमच्या सगळ्यांचे हॉल तिकीट जमा करतात एक्झाम सुरू झाल्यावर, आणि त्या मुलाचं हॉल तिकीट कसं काय घेतलं नाही आणि त्याचा हॉल तिकीटवर फोटो सुद्धा नव्हता आणि ब्लॅक अँड व्हाईट होता आणि ABCD असे पूर्ण कोडमध्ये पूर्ण आणि शफलिंग असतात तिथले क्वेश्चन, पण त्यांना कसं ॲक्युरेट क्वेश्चन माहिती आणि त्याचा आन्सर हेच आहे हे सगळं. आणि खूप ठिकाणी असं होते की लाईट जाणं अचानक, तिथला CCTV बंद होणं आणि त्याला दुसऱ्या सिस्टीमवर बसवणं, आणि आमच्या सगळ्यांचा पेपर होतो आणि त्या मुलाचा पेपर नाही होतो, तिथेच थांबतो, त्याला जास्त टाइम दिला जातो. हे सगळा गैरप्रकार जे होत आहे आणि आम्ही यासाठी हजार हजार रुपये फीस भरत आहोत, तरी सुद्धा आम्हाला असेच सेंटर देत आहेत. आम्ही 8 दिवस आधीपासून म्हणलं होतं की एक्झाम रद्द करा, जर TCS कडे खूप साऱ्या एक्झाम आहेत, तेव्हा आमची मागणी फेटाळली आणि आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की तुमच्या एक्झाममध्ये कोणताच गैरप्रकार होणार नाही, तरी सुद्धा झाला. तर आता आम्हाला ही एक्झाम रद्द करूनच पाहिजे आणि दुसरी एक्झामचा शेड्यूल तुम्ही लवकरात लवकर TCS ने घ्यावा.
Yes, okay, एकदम राईट.